नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव प्रति दहा किलोप्रमाणे आणि आवक. शुक्रवार सव्वीस सात दोन हजार चोवीस. भाजीपाला बाजारभाव पुढीलप्रमाणे. फ्लॉवर तब्बल चार हजार सातशे चौऱ्याण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव दहा रुपये ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो. काकडी पाचशे पाच डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. कारले दोनशे सहा डागांची आवक होऊन बाजारभाव तीस रुपये ते तीनशे रुपये दहा किलो. कोबी तेराशे तीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे वीस रुपये दहा किलो. कोबीच्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळाली. गवार तेराशे शहाण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते एक हजार रुपये दहा किलो. घेवडा चौऱ्याऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे रुपये ते सातशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी एकशे चव्वेचाळीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते तीनशे चाळीस रुपये दहा किलो. टोमॅटो एकसष्ट डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते एक हजार एकशे सत्तर रुपये दहा किलो. ढोबळी मिरची, शिमला मिरची एकशे पंच्याऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते तीनशे रुपये दहा किलो. वांगी एकसष्ट डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास रुपये ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. मका नऊशे पंचावन्न डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे नव्वद रुपये दहा किलो. भेंडी एकशे पंच्याण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते तीनशे बावन्न रुपये दहा किलो. फरशी शंभर डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे रुपये ते सातशे अकरा रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे दहा डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. वाटाणा नऊ डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते आठशे पन्नास रुपये दहा किलो. दोडका एकोणतीस डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. पापडी एक डागाची आवक होऊन बाजारभाव पाचशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो. मिरची तीनशे डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास ते पाचशे एकसष्ट रुपये दहा किलो. बीट सहाशे त्र्याण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते तीनशे रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा सत्या सत्याहत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे रुपये ते सातशे पन्नास रुपये दहा किलो. लसूण दोन डागांची आवक होऊन बाजारभाव सोळाशे रुपये ते अठराशे दहा रुपये दहा किलो. राजमा पाच डागांची आवक होऊन बाजारभाव सहाशे रुपये ते नऊशे पन्नास रुपये दहा किलो.
पावटा चार डागांची आवक होऊन बाजारभाव पाचशे रुपये ते सहाशे रुपये दहा किलो. तोंडली सतरा डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते चारशे रुपये दहा किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील. प्रत्येक शनिवारी कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर बंद राहील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. जय जवान, जय किसान. धन्यवाद.